बाकी जनतेनं काय करायचं, बोंबलत बसायचं.
तुम्ही जनतेला सांभाळून काय करायचं ते करा. जनता आज जनतेच्या जीवावरती तुम्ही निवडून येता, मग त्या जनतेचा पण थोडासा विचार करा.
त्यांच्याकडून अपेक्षा असते नाही काय रस्ते वगैरे करतील, सुधारणा करतील असं अपेक्षा असते, म्हणताना ते जे स्वागत करायचे पाहिजे त्या.
ते चुकीचं, सर्व चुकीचं मेंटॅलिटी झाली आपल्या समाजाची की जन्माला आला म्हणजे काय त्यांना मोठा देवा लावला नाही.
कार्यकर्ता आता राहिलेलाच नाही. नेता रात्रीत पक्ष बदलतोय, कार्यकर्त्याला काय किंमत आहे?
मुळात म्हणजे खर्च करतात जे कार्यकर्ते, ते कार्यकर्ते करत नसून नेते लोक करत असतात.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड,
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. लाईव्ह मराठी नेहमी तुमच्यासाठी नवनवीन विषय घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. आज एक अशाच नवीन विषयाशी आपण नागरिकांशी संवाद साधणार आहोत. सध्या राज्यातील राजकारणामध्ये नवीन ट्रेंड सुरू आहे. एखादा मोठा नेता शहरामध्ये दाखल झाला तर त्याच्या स्वागतासाठी मोठमोठी पोस्टरबाजी केली जाते, बॅनरबाजी केली जाते, तसेच JCBने त्याच्यावर पुष्पवृष्टी केली जाते. पण पूर्वी एखादा राजकीय नेता शहरामध्ये दाखल झाला तर अशा पद्धतीचं त्यांचं स्वागत केलं जात नव्हतं. त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं जातं, त्यांचं औक्षण करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जातं. पण जसं जसं काळ बदलत चालला आहे तसं तसं ट्रेंडिंगसुद्धा बदलत चालला आहे. आता या बदलत्या ट्रेंडवर सर्वसामान्य नागरिकांचं काय म्हणणं आहे, हा बदलता ट्रेंड नागरिकांना कितपत पोचतो आहे किंवा याबद्दल नागरिकांचं काय म्हणणं आहे हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. मी सध्या आले आहे कोल्हापुरातील मिरजकर तिकटी येथे. येथे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधूया.
साधारण जनतेसाठी या लोकांनी काहीतरी करावं अशी अपेक्षा आहे. आज रस्त्यावरनं फिरणाऱ्या लोकांच्या ती जी परिस्थिती आहे आज कोल्हापुरातल्या लोकांची परिस्थिती झालेली आहे. पुढारी लोक येतात, त्यांना संरक्षणला सगळी असतात, पण गोरगरिबांच्या पाठीमागं कोण असतंय का? तरी कृपा करून जनतेची सोय होईल अशा पद्धतीने सोयी करा. पोस्टरबाजी म्हणजे काय, दुसऱ्याला कुणाला व्यत्यय येऊ नये अशा पद्धतीने लावले तर काय अडचण नाही. हे जनतेचे पैसे खर्च होतात, हे योग्य नाही. पूर्वीची ना आत्ताची पद्धत वेगळी आहे. पूर्वी एवढा मोठा लवाजमा नसायचा, आता लवाजमा जास्त असतोय. पण तसंच जर एखाद्या गोरगरीब संस्थेला मदत जर झाली तर त्या अनाथ आश्रम किंवा अशा ठिकाणी मदत केली तर खूप छान होईल.
ते फसवणूकच आहे की ती जास्त काय हे नाही आहे. ज्येष्ठ नागरिकांना हे नाही, त्यांची जोडी रिकामी आहे मंत्र्यांचे सगळ्यांचे. काय ज्येष्ठ गरिबांनी काय करायचं? लाडक्या बहिणी हे ते नुसते अफवाच उठवत्यात. काय
काढले पैसे, लाडक्या बहिणीचे दिलेले पैसे इकडे दिले आणि तिकडनं काढलेच पैसे.
काय केलेलंच नाही आहे.
राजकर्ते. ज्येष्ठ नागरिकाला 3 वर्षातनं काय मिळणार, दिवसाला किती मिळणार? हा 1500 रुपये लाडक्या बहिणीला देतात, दिवसाला किती पडतात? ह्या विचार केला आहे का? मग बाकीच्यांचा काय विचार करत नाहीत. ती जोळी रिकामी आहे. त्यांनी 24,000 हे हजार वाढवून घेतले, पेन्शन वाढवून घेतली. बाकी जनतेनं काय करायचं? बोंबलत बसायचं.
साधा एखादा सरपंच जरी झाला तरी तो लाईफ टाईम आयुष्यभर बसून खाणे इतपत त्यांना मिळवू शकतोय.
हां, तरी तो तसाच. हा होय, जनतेनं काय बोंबलायचं?
पण जनता काय करते?
होय, नुसता भ्रष्टाचारच चालला ह्यो सगळा. आम्हाला योग्य नाही ते.
योग्य वाटत नाही आहे. तुम्ही जनतेला सांभाळून काय करायचं ते करा. जनता आज जनतेच्या जीवावरती तुम्ही निवडून येता, मग त्या जनतेचा पण थोडासा विचार करा.
जनतेचा विचार करा हो.
त्यांना पण कुठेतरी गरज असते. ते काय तुमच्या कायम दारात येत नाहीत. ते कुठली पण सत्ता असू दे, सुखानं समाधानानं सगळी एकत्रित नांदू दे, पण जनतेचा विचार करून काय असेल ते जनताला ह्याला सांभाळून घेऊन तुम्ही काय असेल ते मार्ग काढत राहा. तुम्ही एकत्र राहिला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, परंतु सुखानं सगळ्याला हे आलं जगता आलं पाहिजे अशा पद्धतीने करा.
त्यांच्याकडून अपेक्षा असते नाही काय तर रस्ते वगैरे करतील, सुधारणा करतील असं अपेक्षा असते म्हणताना ते जे स्वागत करायचे पाहिजे त्या.
तुम्हाला काय वाटते, अशा पद्धतीचं पोस्टरबाजी बॅनरबाजी करण्याऐवजी काय सामाजिक कार्य काय करायला पाहिजे कार्यकर्ते जे करतात ते सगळ्या गोष्टी?
सामाजिक हे सुधारणा करायला पाहिजे, सगळी रस्ते करायला पाहिजे, सुधारणा सगळीकडे करायला पाहिजे. व्यवस्थित सगळं केलं तर ते बरं वाटतं आहे.
काय वाटतंय तुम्हाला याबद्दल? जे आता राजकीय ट्रेंड चालू आहे, मोठमोठ्या पोस्टरबाजी केली जाते, बॅनरबाजी केली जाते, याकडे कसं बघताय तुम्ही?
हे आवडत नाही अजिबात. आता कोणाचा वाढदिवस असला तर ते फटाके वगैरे उडवतात, ते प्रदूषण वगैरे. त्याऐवजी तो पैसा जर एखाद्या चांगल्या कामाला यूज केला, म्हणा एखादा गरिबाचा मुलगा शिक्षणाला वगैरे किंवा समाजात कुठल्या पण गोष्टीसाठी, तर तसं वापर केला तर चांगलं होईल. तर
कोणता पण राजकीय नेता जर कोल्हापूरमध्ये आला किंवा कुठेही शहरामध्ये दाखल झाला तर त्याच्या स्वागतासाठी
शहर असू द्या का देशात कुठं पण असू द्या, ते चुकीचं, सर्व चुकीचं मेंटॅलिटी झाली आपल्या समाजाची की जन्माला आला म्हणजे काय त्यांना मोठा देवा लावला नाही <laughs> असं जन्म झाला म्हणजे काय झालं. आता इलॉन मस्क त्यानं त्याचा वाढदिवस कसा साजरा केला तर 24 तास काम करून, म्हणजे तो त्याचा त्याचा वैयक्तिक हे झाला थोडा, पण असं साजरा करण्यापेक्षा काय तर वेगळं केलं पाहिजे असं वाटतंय.
सर, सध्या एखाद्या कुठलाही राजकीय नेता जर कोल्हापूरमध्ये आला तर त्याच्या स्वागतासाठी पोस्टरबाजी, बॅनरबाजी बघायला मिळत्या, JCBने पुष्पवृष्टी आपल्याला बघायला मिळत्या, याकडे कसं बघताय? हे योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही, काय झालेलं आहे, कुठलाही मंत्री आला त्याचं स्वागत करतात, पंतप्रधान येऊन देत, मुख्यमंत्री येऊन देत, उपमुख्यमंत्री येऊन देत, स्वागत करायला काय हरकत नाही. खरं रहदारीला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी त्या कमानी लावल्या पाहिजेत. काही लोकांचं वाढदिवस असतात ते सुद्धा आम्हाला मान्य आहे, त्यांनीसुद्धा काही लावताना बोर्ड बाबा कोणाला त्रास होणार नाही काही नाही, कुठल्या चौकात कुठल्या बोर्ड लावताना त्या बोर्डाचा अडथळा होणार नाही अशा ठिकाणी काय लावायला काय हरकत नाही.
पूर्वी कशा पद्धतीने स्वागत केलं जायचं? कारण की जसं जसं काळ बदलत चाललाय तसं तसं ट्रेंड बदलत चालायला वाटत नाही का तुम्हाला?
हां, आता ते काय झालं आहे, पहिली पद्धती वेगळ्या होत्या. वाढदिवसाला एक मांडव घालून तिथं सत्कार वाढदिवस साजरा केला जायचा, आता ती पद्धत तशी राहिलेली नाही.
मग तुम्हाला काय वाटतं आता कशा पद्धतीनं त्यांचं स्वागत करायला पाहिजे? एक सर्वसामान्य नागरिक म्हणून कसं बघताय याकडं?
नाही, नागरिक म्हणण्यापेक्षा काय माहिती आहे का, मी जे मगाशी बोललो त्याप्रमाणे जर केलं तर कोणालाही अडथळा, कोणाला त्रास होणे याची दखल त्यांनी घ्यावी असं मला वाटते.
या स्वागतासाठी लाखो रुपये खर्च केल्यात, हे योग्य वाटतं का तुम्हाला अशा स्वागतासाठी?
नाही नाही, कसं आहे, तो प्रश्न ज्यांचा त्यांचा आहे, प्रश्न तिन्ही ते करायचा असतो, काय करायचं काय नाही ते. खरं काही वाढदिवसानिमित्त काही लोक अंधशाळा, आपलं रिमांड होम या लोकांना मदत करूनच ते करतात, परंतु मी जे सांगितल्याप्रमाणे अडथळा होऊ नये, रहदारीला किंवा कोणाला त्रास होऊ नये अशा ठिकाणी करायला बोर्ड लावायला हरकत नाही. जयकुमार शिंदे, सामाजिक कार्यकर्ता, kolhapur.
आता आपण सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या आहेत. ते म्हणतात की अशा पद्धतीचं स्वागत करण्यासाठी अयोग्य नाही आहे, पण सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. मी सध्या आले आहे बिनखांबी येथील रिक्षा स्टॉपवर. इथे काही रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करूया. नमस्कार काका. कुठल्याही राजकीय नेत्याचा वाढदिवस असो किंवा राजकीय नेते जर कोल्हापूरमध्ये जरी आले तर आपल्याला कोल्हापूरमध्ये मोठे मोठे पोस्टर लावलेला बघायला मिळते, हे कितपत योग्य आहे असं काय वाटतं? याकडे कसं बघताय तुम्ही?
यातले कसं आहे, ज्याचे जे समर्थक हे राजकीय नेते जे पोस्टर लावणारच, याच्यात काय वाद नाही, खरं ते गर्दी ठिकाणी लावू नये असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे रस्त्याला अडथळा होऊ नये या पद्धतीने लावावं.
त्या नेत्यांनी जी अनाथ मुलं रोड करायची आहेत ह्यामध्ये पैसे गुंतवावे आणि समाजकार्य करावं. नुसतं पोस्टर करून नेतेगिरी करण्यात काय अर्थ नाही.
पूर्वी एखाद्या राजकीय नेता कोल्हापूरमध्ये आला किंवा त्यांचा जर वाढदिवस वगैरे असेल, कशा पद्धतीने साजरा केला जात होता?
पूर्वी काय ही पोस्टरबाजी वगैरे नव्हती. लोकांना काहीतरी मदत करणे, शाळेमधील मुलांना वह्या पुस्तकं वाटप करणे, दवाखान्यात मदत करणे, ही पद्धत त्यांची होती.
शाळेत मदत, दवाखान्यात.
फळे वाटप करणे अनाथ आश्रममध्ये जाऊन,
म्हणजे काळानुसार सगळं बदलत चाललं असं बघत नाही. या राजकीय ट्रेंडकडे काय कसं बघताय तुम्ही?
राजकीय ट्रेंड पण आता बघण्याचा वेगळाच हेतू झाला आहे, सगळा सगळा पैशाचा खेळ सुरू झाला आहे.
जगच बदलत चाललंय, याला आपण काय करू शकत नाही. जगाच्या बदलते ना आपण पण वागायला पाहिजे.
मग काय म्हणणं आहे तुमचं, कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी वागायला पाहिजे?
कार्यकर्ता आता राहिलेलाच नाही. नेता रात्रीत पक्ष बदलतोय, कार्यकर्त्याला काय किंमत आहे? कुठल्याच कार्यकर्त्याला किंमत नाही. राबायचं, मिळवायचं आणि खायचं, एवढं एकच कार्यकर्ता करणार, दुसरं काय करू शकत नाही.
सध्या राज्यातलं राजकारण सुद्धा बदलत चाललंय असं वाटत नाही. हे बदलत्या राजकारणाकडे कसं बघताय?
इकडं आता आम्ही लक्षच देत नाही, बंद करून टाकले. आम्हाला त्याचा काही फायदा नाही आणि तोटा पण नाही. आम्ही आहे सकाळी गाडी फिरवायची, संध्याकाळी मिळवायचं आणि संपवायचं, एवढंच चालू आहे आमचं आता.
कसं काय सांगाल याबद्दल? पोस्टरबाजी जी सुरू आहे त्याच्याकडे कसं बघताय?
पोस्टरबाजीचा म्हणजे कसं आहे, एवढं मोठं पोस्टर करून आपल्याला पैसे विनाकारण खर्च होतात. तेच बाबा शाळेमध्ये म्हणा किंवा इतर बाबा ठिकाणी तुम्ही त्या लोकांना मदत म्हणून केली तरी, आपलं गोरगरिबांना मदत केली तर ते होऊ शकते चांगलं. तो त्याच्याकडे आपण ते लक्ष दिलं पाहिजे. समाज सुधारणा म्हणा केली पाहिजे. बाकीच्या शहरामध्ये काय सुविधा कमी पडतात, काय हे होतं आहे, तिकडे लक्ष दिलं पाहिजे. रस्ते मोठे झाले पाहिजे. हे सर्व केलं तर चांगलं आहे बघा.
मुळात म्हणजे खर्च करतात जे कार्यकर्ते, ते कार्यकर्ते करत नसून नेते लोक करत असतात. कार्यकर्त्यांच्याकडे एवढा पैसा नाही की स्वतःचं घर चालवायला पैसा नाही, तर त्यांच्यावर पैसे म्हणजे खर्च करायला हे कार्यकर्त्यांचे काय तेवढी ऐपतच नाही आहे. हे फक्त नेते लोकांनी स्वतःच्या वडाईसाठी केलेलं असतं आणि ऑलरेडी नेते मंडळी फक्त स्वतःचं बघतात. ही लोकशाही असूनसुद्धा लोकशाहीमध्ये ऑलरेडी लोकशाही इथं अस्तित्वातच नाही आहे. मुळात म्हणजे कुणाला बोलायला परमिशन नाही, कोण बोललं तर त्याच्यावर लगेच कारवाई होते. इथं साधा नगरसेवक उभारतोय तो कोटी कोटी रुपये खर्च करतो, त्याला मानधन असतं 5,000 रुपये महिन्याला, तरी पण कोट्यावधी रुपये 5 वर्षामध्ये तो बनवतो. स्वतःचे 4-4 5-5 JCB लावून तो महानगरपालिकेत स्वतःच्याच कॉन्ट्रॅक्ट बेसवर लावलेला असतात. म्हणजे तो कोट्यावधी रुपये खर्च फक्त ह्याला इलेक्शनला करतो, तर एवढा पैसा कुठनं येतो त्यांच्याकडे? आणि सामान्य माणूस तर काय ते निवडून येऊ शकत नाही. मुळात म्हणजे निवडून येणारा माणूस हा कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय पक्षाशी संलग्न, नाहीतर कुठला तरी दादागिरी करून गुंड झालेला. मग अशा माणसांनीच निवडून देतात. आणि कोल्हापूरची तर हेच आहे की चांगल्या माणसाला इथं टिकू द्यायचं नाही. कृती समिती तयार करायची, नाहीतर कुणाला कुणाला तरी वरनं दबावानं त्याला तिथनं बदली करायची. हेच कोल्हापूरचं चालू आहे. साधा रस्ता करताना सुद्धा तिच्या 1 कोट जरी आले असले तर त्यातले 50 कोटी रुपये तिच्या ऑलरेडी कमिशनमध्ये गेलेले असतात. ह्याला ठेकेदाराला विचारलं तर ठेकेदार म्हणतोय कमिशनमध्येच आमचं जाते, तर मग आमचं घर कसं चालवायचं? आम्ही पण तेवढ्याच याच्यात पैशात करणार ना.
त्यामुळे रस्त्याची पण हालत आहे. साधारण 70 वर्ष झाली kolhapur महानगरपालिकाहून नगरपालिका झाल्यानंतर, तरी पण अजूनसुद्धा रस्ते नाहीत, गटरी नाहीत, पाणी नाहीत. थेट पाईपलाईन आणल्याच्या नावावर अजून थेट पाईपलाईनमधलं पाणी पडत नाही आहे, पाणी अशुद्ध आहे. जिथं जिथं रस्ता खोदत्या तिथं ठेकेदाराला त्या खोदण्याचा आणि परत रस्ता करण्याचा दोन्ही पण ठेका दिलेला असतो, परंतु खोदलेला आहे तिथं पाईपलाईन टाकलेल्या आहेत. ज्या पाईपलाईन जेवढ्या मापाच्या टाकायला पाहिजे त्या टाकलेल्या नाहीत, त्या बारक्या टाकलेल्या आहेत, त्यामुळं ते चोकअप होतं, परत खोदलं जातं आणि त्या खोदतात ते रस्ता पण करत नाहीत. ठेकेदार ते निम्मच काम टाकून गेले असते, परंतु प्रशासन त्याला परत विचारत पण नाही, कारण की ह्यांनी कमिशन खाल्लेलं असतं. तर प्रशासन परत विचारायला पण येत नाही किंवा प्रशासन बघत नाही की त्यांनी काम पूर्णरित्या केलं आहे की नाही केले. मग हा पैसा कुणाचा चालला आहे? हा जनतेचा पैसा चालला. मुळात म्हणजे लोकशाही असूनसुद्धा इथं हा हुकुमशाहीचा पायडा पडलेला आहे. लोकशाही ही नुसता नावाला आहे, लोकशाही मुळात अस्तित्वातच नाही आहे. ती नुसता नावाला इलेक्शन घ्यायच्या, नावाला माणसासनी हे करायचं, भुरळ घालायची आणि काम करून घ्यायचं, स्वतःचं फक्त घर भरून घ्यायचं. कोल्हापुरामध्ये सगळ्यात जास्त ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तसं बघायला गेलं, महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर सगळ्यात जास्त केंद्रीय आणि राज्यमंत्री kolhapur जिल्ह्यातले झालेत. तरी पण मंत्री लोक कोल्हापूरचा विकास कुठं झाला हे दाखवावं कुठल्याही मंत्र्यानं, तो कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठं विकास झाला, तो विकास कुठं तुम्ही दाखवला आहे का? मग एवढ्या वर्षामध्ये 70 वर्षामध्ये आता तुम्ही एवढा कोट्यावधी रुपये आणला आहे, तो कोट्यावधी रुपये दिसतोय कुठं? मुळात म्हणजे महालक्ष्मी मंदिर आता तुम्हाला टुरिझम पॉईंटच्या दृष्टिकोनातून दिसायला लागलं आहे, म्हणून तुम्ही आता महालक्ष्मी मंदिरचा विकासाचा आराखडा त्यांनी तयार करणं चालू आहे. एवढ्या वर्षामध्ये विकासाचा आराखडा कुठं झाला? मंदिराची पूर्ण नासधूस झाली. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही ह्याच एरियातला आहे, महालक्ष्मी मंदिरात आम्ही काय लहान असल्यामुळं अल्लड आम्ही तिथं खेळायला जात होतो, तर त्या मंदिरावर पूर्ण नक्षीकाम, मूर्त्या बिर्त्या सगळ्या व्यवस्थित सुस्थितीत होत्या. आत्ता महालक्ष्मी मंदिरात कोणीही जावं आणि बघावं की कुठल्याही मंदिराचा एकही मूर्तीचा कुठेही भाग दिसणार नाही. त्याला प्लास्टर ऑफ पॅरिसचं करून तुम्ही त्याचं नुकसान केलेलं आहे.
तर आपण पाहिलं सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. सर्वसामान्य नागरिकांचं मन आहे, जेव्हा एखाद्याचा वाढदिवस असतो तेव्हा राजकीय नेत्यांची मोठमोठी पोस्टरबाजी केली जाते, त्याऐवजी कोल्हापूरमध्ये ज्या समस्या सुरू आहेत त्या दूर करा आणि इथं वायफळ पैसा खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक उपक्रम राबवावा असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कॉमेंट्स करून नक्कीच कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.